सुप्रभात मित्रांनो, Marathi Travellerच्या आजच्या भागामध्ये मी तुमचा हितेश स्वागत करतो. आणि आज आपण जाणार आहोत ऑफरोड करायला, कारण का आज आहे Sunday and every Sunday is a offroading day. So त्यामुळे आपण आता आज एक नवीन ॲडव्हेंचरस ऑफरोड ट्रिप करायला जाणार आहोत. माझ्या पेण शहरापासून धामणी नावाचे एक गाव आहे, त्याच्या आसपासच्या प्रदेशामध्ये एक ऑफरोड ट्रेल मॅपवर दिसत आहे. तर ती बघूया आज जाऊन तिथे खरोखर आहे का. आणि तिथून ना हेटवणे ते डॅमच्या इथे हेटवणा धरण आहे, तिथे एक रोड जातो, बघूया तो रोड आहे का आणि आज आपल्याला काय ॲडव्हेंचरस करायला मिळेल ते या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल तुम्हाला. तर चला मित्रांनो, पटकन हेल्मेट घालतो आणि गिअरअप होतो. चला. सो आता मी रेडी झालो आहे आणि माझा मित्र स्वराज देखील येतो आहे माझ्या घराच्या खाली. आता एकूण गाडी काढून थोडी फायरअप करून ठेवतो, थोडी वॉर्मअप करावी लागते हेमीला. सो ह्याचं सॉल्युशन काय समजत नाही. कोणी व्हिडिओ पाहत असेल रॉयल एनफिल्डवाले किंवा हिमालयनवाले, त्यांनी सांगा हा आवाज काय तो. <laughs> चला पुढे जाऊन थांबतो इथे.
8चा अलाराम लावलेला, मग 8:30चा लावला असता ना आरामात.
धामणी बघू काय होतं तिकडं. चल.
पेट्रोल भरू, पेट्रोल.
हां, भरावं लागेल. ती आहे आमची भोगावती नदी पेण नगरीतली. आणि आज आपल्याबरोबर आहे अजून एक नवीन रायडर ज्याच्याकडे Xpulse 200 rally edition आहे. आणि आता आपण पहिले पेट्रोल फिलअप करूया. माझ्या गाडीत आहे थोडं पेट्रोल, पण टाकूया थोडंसं 200-300 रुपयाचं.
So tripper navigation on करून ठेवलं मी. 23 किलोमीटर जायचं आहे आपल्याला धामणी गावाच्या आसपास. तिथून बघूया ती ट्रेल आहे का, कारण का मॅपवर तर दाखवतंय, तर ट्रिपर तर लावून ठेवलंय. एक आनंदवन नावाचं रिसॉर्ट आहे, त्याच्या आसपास आहे ती ट्रेल. SD adventure, SD adventure म्हणजे हुबेहूब हिमालयनच्या इंजिनियरला ढापून बनवलेली गाडी आहे. 80% हिमालयन आहे ती. चॅसी, इंजिन नाही, इंजिन वेगळं आहे पूर्ण, पण 80% जी डिझाईन आहे ही जवळपास हिमालयनच. ॲडव्हेंचर मोटरसायकलचा हाच फायदा असतो की जे आपले खराब रस्ते असतात त्याच्यावर आरामात आपण अशी गाडी चालू शकतो. आता आपण आलो आहे इंटरनल रोडला हेटवणा डॅमच्या, जिकडून आपल्याला आपल्या लोकेशनला जाता येईल. मेन रोड आपण सोडलाय. हो, हा हेटवणा डॅम, हा एक कालवा त्या डॅमचा. या ठिकाणावर पण एक ट्रेल जाते जे आपण लास्ट टाइम एकदा केली होती. बाकी तसा रोड देखील खूप छान आहे, फक्त गाडी चालवायची असेल तर देखील छान आहे. टर्न्स अँड ट्विस्ट आहेत या रोडवर, सो थोडं काळजीपूर्वक. इथून एक मस्त सिनिक व्ह्यू मिळतो. एडवी मोटरसायकल ट्विस्टीजमध्ये कशी चालवायची एक टीप देतो. एडवी मोटरसायकल आपल्या नॉर्मल मोटरसायकल किंवा स्पोर्ट्स बाईकसारख्या नसतात, ज्यामध्ये लीन करताना तुम्हाला लीनच्या दिशेने झुकावं लागतं. रादर दॅन यामध्ये तुम्हाला अँटी लिनिंग करावं लागतं, लाईक दिस. म्हणजे जर तुमची गाडी या साईडला लीन करत असेल, तुमचं बॉडी वेट हे अपोजिट डायरेक्शनला लीन व्हायला पाहिजे, लाईक दिस.
त्याने काय होतं, आपला जो टर्न आहे ना हा परफेक्ट होतो, लाईक दिस. आता हा बघा, ही थोडीशी मजा मस्ती होती, बाकी काही नाही. <laughs> पावसाळ्यात हा रोड ना एकदम सुसाट होतो, एकदम भारी. रस्ता पण स्वच्छ असतो आणि हे सगळं ही जी झाडं आता जी तुम्हाला सुकलेली दिसत आहेत ही पूर्ण भरलेली असतात. आणि काय रोड असतो मित्रांनो, लाजवाब. हा तर आता आतमधल्या रस्त्यामध्ये शिरलोय आम्ही. 1.2 किलोमीटर गाडी चालवावी लागेल असं वाटतंय अजून. तर पाहावं लागेल कोणा कुठे जायचं पुढे. इथं चेक करूया, मला वाटतं हा रोड असेल. छोटी आहे पायवाट, पुढे जाऊन परत कुठेतरी छोटीच होईल परत. हे खरी पायवाटच आहे. मॅपवर दिसेल तोच रोड अजून पुढे दिसतोय बघ, जातोय. आता आपण कुठे आहोत? अरे नाही, आपण अजून इकडेच आहोत. मॅप बोलतोय आपण इथे आहोत. हे बघ, आपला कॉटेज इकडे आहे.
आणि तो हे कुठं आहे कॉटेज? मग तेच तर बोललो.
नाही, आपला रोड कुठला इकडे कुठेतरी रोड चुकला आहे आपला. काय हे
ह्याच्यात टर्न चुकलीचा घेतलास?
नाही, मी तर सरळ घेतला रोड बरोबर. म्हणजे आपण टर्न सोडलाय का एक?
नाही, हाच रोड आहे तो.
हा रोड, हा रोड आहे पुढे.
हो, हा बघ ना, टर्न होतो इकडनं.
अच्छा,
आणि मग तो तिकडे धामणी बोलतोस तिथं पोचशील.
आपल्याला धामणी लागलीच नाही. तर हा रोड जातोय आपल्या ट्रेलच्या दिशेने. Let's see.
हा, स्किड होत आहे गाडी, जरा जास्त स्किड होतं आज. ते थोडं होतंच. येताना जास्त ग्रीप मिळेल मला, पण हे मी ट्रेलला जाताना थोडी ग्रीप कमीच होते. अच्छा, हे दगड, ओके, दगडावर काळजीपूर्वक, कारण का आता दगडावर स्किड होऊ शकते मोटरसायकल. पुन्हा दगड आहेत. ओके, ग्रीप मिळत आहे. Bit careful. मोठे हाच तो रूट आहे. स्वराज काय म्हणते बघू. काय आलं? ओके, या साईडनी रूट आहे. हा, गेट आहे, प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे पुढे, सो इकडनं पुढे जाऊ शकत नाही आपण. मला तिथनं रिटर्न जावं लागेल. पहिले आपल्या गाडी फिरवायचा त्रास एक इकडे, तो पहिले आपल्याला टास्क पूर्ण करावा लागणार. स्वराजने तर उभं राहून फिरवली गाडी, मला ते कितपत शक्य हा विषय वेगळा आहे, बघूया.
खेच, थांब थांब, एकदा खेच. थांब बस. रस्ता बंद आहे तो.
गाड्या तर जात आहेत तिकडे, दिसलं काय?
दिसलं, कन्स्ट्रक्शन, अंडर कन्स्ट्रक्शन आहे. हा पण रूट वेगळा सांगतो, इकडे बघ ना. आपण इथे आहोत. हा बघ रूट, हा बघ रूट ना बाजूला आहे बघ, मोठा रूट सांगतोय. मोठा रूट दिसतोय बघ, खालीच जातो तो. तो रोड कुठे आहे मग?
चल वरती चल, वरनं बघ.
वरना बघू थांब. तर आता पुढे एक राईट साईडवरून रोड दिसतोय. माईट बी तो रोड कदाचित जात असेल, बघावं लागेल. आता परत आम्ही जात आहोत. थांब्यांना जाऊ द्या, आपल्याला मोमेंटम लागेल. मिळालं मोमेंटम. हा,
तिकडे पण गेट आहे हो, हा जो रोड जातो तो.
मग तुझं म्हणणं आहे तो प्रॉपर्टीचा भाग आहे.
हा, गेटच आहे समोर, प्रॉपर्टी आहे.
थांब, हे इकडे प्रॉपर्टी आहे, रोड हाच आहे. हे बघ, आता या साईडला आलो आपण त्या रोडच्याच.
कुठे थांबतोय ना? थांब एकदा बघू काय.
इकडे बघ, इकडे चालत चालत जा, चालत चालत बघू थांब. हा बघ, हाच आहे रोड तो.
हा सरळ रोड आहे ना?
तो बघ रोड. हॉर्न मारतोय स्वराज. अच्छा, ब्रो फाउंड his वे. चला, रस्ता सापडलाय. तर रस्ता सापडलाय थँकफुली. या मार्गाने रोड जातो. सो मॅपमध्ये दिसत होता आपल्याला.
हा काटे, काही काटे बाबळीचे आहेत. हो हो, डॅम ऑसम. ओ बेबे, शोधून काढला शेवटी. मस्त आहे पण व्ह्यू
चल सरळ.
तिथून ना. <laughs> What is doing? पोरं पण ऐकत नाहीत. एक्सपर्ट रायडर आहेत पोरं. रोड कसा जाता येईल आपल्याला, त्या साईडला जायचं आहे, शोधावा लागेल. या मार्क्सना फॉलो करूयात आपण. थांबा, हो, आहा. रे वा वा वा. गाडी अडकू शकते, त्यामुळे पुन्हाच कल्टी मारणार मी. पण व्ह्यू बघून घ्या, खूप छान वाटलं. गाडी आहेत आपली अडकू शकते, कारण का जसं जसं पुढे जातोय तसं तसं ओलावा आहे मातीमध्ये. बघूया इथे स्टँडला लावता येते का गाडी. नाही, इथे देखील ती सिच्युएशन आहे. या दगडाला लावू शकतो आपण. सो आता हा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. मी मिळतो तुम्हाला आता पुढच्या ॲडव्हेंचरस राईडमध्ये. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि प्रियजनांमध्ये शेअर करा, कारण का असे मराठीमध्ये ॲडव्हेंचरस व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवर भेटतील. आणि आपले दोघं मित्र देखील आलेले आहेत, ते त्या साईडला गेले होते. So see you next video. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदी राहा. बाय.